केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज पुणे दौऱ्यावर आहे. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं ते उद्घाटन करणार आहे. पीएचआरसी हेल्थ सिटीचंही उद्घाटन यावेळी पार पडणार आहे. त्यामुळे यावेळी महत्त्वाच्या कार्यक्रमांना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे उपस्थित राहतील. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे पुणे दौऱ्यावर आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, खरं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह कालच जे ते पुणे मुक्कामी आलेले आहेत. पुण्यातील एका खाजगी हॉटेलमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अमित शहा यांनी एकत्र जे आहे ते काल जेवण देखील केलं आणि त्यानंतर मुक्कामी देखील हे दोघे जण असलेले पाहायला मिळत आहेत. आणि आज सकाळी अकरा वाजता पुण्यातील एनडीए येथे प्रवेशद्वारावरती पहिल्या बाजीराव पेशव्यांचा जो पुतळा बनवण्यात आलेला आहे त्याचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर कोंढव्यातील एका शाळेतील महाविद्यालयातील कार्यक्रमाला देखील अमित शहा जे आहेत ते हजेरी लावणार आहेत. एका हेल्थ सिटीचं उद्घाटन जे आहे ते अमित शहांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे साधारणतः तीन ते चार कार्यक्रम जे आहेत ते दुपारपर्यंत अमित शहा यांचे पुण्यामध्ये आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील उपस्थिती लावणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही सगळी पुणे दौऱ्याची भेट जी असणार आहे अमित शहांची ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. कारण का छोटे छोटे कार्यक्रम जे आहेत त्या कार्यक्रमांना अमित शहा स्वतः पुण्यामध्ये येऊन हजेरी जी आहे ते लावताना पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर कदाचित यामध्ये बैठक जी आहे ती देखील या सगळ्यांची नेत्यांची काल रात्री झाल्याची माहिती सध्याच्या घडीला समजते. म्हणजे रवींद्र चव्हाण जे की प्रदेशाध्यक्ष भाजपचे झाल्यानंतर ते देखील काल पहिल्यांदा अमित शहा यांना भेटलेले आहेत आणि या तिघांमध्ये जी आहे ती चर्चा देखील बराच काळ जी आहे ते या खाजगी हॉटेलमध्ये झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यातच हिंदी सक्तीचा मुद्दा आलेला आहे. Raj Thackeray, Uddhav Thackeray यांची एकत्रित सभा होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती नेमकं मुख्यमंत्र्यांकडून काय ब्रीफिंग जे आहे ते अमित शहांना देण्यात आलेलं आहे आणि आजचा हा सगळा दौरा जो आहे तो दिवसभर चालणार आहे. त्यामुळे या सगळ्या भेटीमध्ये या दौऱ्यातून नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
निश्चित निश्चित धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.